नमस्कार मित्रांनो, मी आहे सागर आणि तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मागच्या दोन ब्लॉगमध्ये आपण गेलो होतो मंदिरांमध्ये देवांचं दर्शन करण्यासाठी. तर पहिला ब्लॉग होता तो, त्यामध्ये गेलेलो आपण पालीला आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये गेलो होतो आपण त्र्यंबकेश्वरला, नाशिकला. तर यावेळेसही मी तिसरा ब्लॉग मंदिरातच करणार आहे, पण यावेळी मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये जोगेश्वरी माता मंदिर आहे, तर त्या मंदिरात मी करणार आहे. तर मी तुम्हाला सर्व पुढे गेल्यानंतर दाखवेलच की कसं काय काय आहे, तिथे तुम्ही जाऊ कसं शकता, म्हणजे बस, ट्रेन वगैरे त्यांचे सर्व म्हणजे डिटेल्स वगैरे तुम्हाला देईल. तर आज मी एकटाच जाणार आहे, तर तुम्हाला दाखवतो मी सर्व पुढे. सो चला तर मग आपण भेटूयात पुढे. मंदिराच्या इथून एंट्रन्स, इथून समोर सरळ हा एंट्रन्स आहे.
या लेण्यांबद्दलची माहिती इथे तीन भाषांमध्ये लिहिलेली आहे, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. ते तुम्ही वाचू शकता.
आणि इथून सरळ एंट्रन्स आहे मंदिराचा. तर हे बघा, आणि हे असं कोरीव काम वगैरे केलेलं आहे यांनी इथं पूर्ण. आणि हे पूर्ण मंदिर जे आहे ते दगडाच्या आतमध्ये कोरीव काम, दगड आहे, त्या दगडाच्या आतमध्ये त्यांनी कोरीव काम केलेलं आहे पूर्ण. तर आता हे आपण आतमध्ये आलोय, आतमध्ये खाली इथं चप्पल वगैरे आपण काढून घ्यायचे. आणि हा जोगेश्वरी माता मंदिराचा मागील भाग आहे, म्हणजे मागील जागा आहे. आणि इथून आपण गेलो ना सरळ की इथं शंकर भगवानांचं मंदिर आहे, म्हणजे शंकरांचं मंदिर आहे. आणि इथून आता असं पूर्ण फिरून पुढे जाऊन आपण मंदिरामध्ये पाया पडूया. तर तुम्हाला मी दाखवतो पुढे मंदिरात पाया पडण्यासाठी. तर चला, हे इथे आता लाईट असल्यामुळे जरा तुम्हाला दिसत तरी असेल, पण कधी कधी लाईट पण नसते. तर इथे हे सर्व तुम्ही बघू शकता, असे मागे पूर्ण असं कोरीव काम केलेलं आहे, हे पूर्ण दगडांमध्ये. आणि हे आहे जोगेश्वरी माता मंदिरात आतमध्ये इथे देवी विराजमान आहे. आणि हे सर्व म्हणजे इथे अलाउड नाही आहे फोटो वगैरे काढण्यासाठी. म्हणजे तुम्ही इथे सकाळी आलात ना तर तुमच्यासाठी बेटर राहील. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही कधीही इकडे आलात ना तर बाहेर जरी ऊन असेल तरी तुम्ही म्हणजे आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला थंडच जाणवेल असं. इथून बाहेर आल्यानंतर तुम्हाला इकडे शंकर भगवानांचं मंदिर आहे, तिथे तुम्हाला घेऊन जातो. तिथे पण I think photo allowed नाही आहे, बट तरीही हे बघा तुम्हाला असं दिसेल इथे असं आहे काय. तर हे एक मंदिर आहे आणि ह्या साईडला पूर्ण असं इथे बसण्यासाठी वगैरे जागा आहे अशी. तर इथे शंकर भगवानांच्या इथे पाया पडून झाल्यानंतर इथून स्ट्रेट पुढे तिथे आतमध्ये तुम्हाला मारुतीचं मंदिर आहे तिथे. म्हणजे बाकीचे दोन तीन जे मंदिर आहेत ना, म्हणजे इथे टोटल दत्त मंदिर आहेत, गणेश भगवान आहेत आणि दुसरे म्हणजे मारुती आणि शंकर, म्हणजे जोगेश्वरी माता सोडून हे बाकीचे चार मंदिर पण इथं आहेत. आणि दोन मंदिरांमध्ये फक्त फोटो अलाउड नाहीत, बाकी तीन मंदिरांमध्ये आहे, जे की दत्त मंदिर, मारुती आणि गणपती, या तीन ठिकाणी. हे बघा, पूर्ण इथून आपण असं चालत येणार आणि ह्या साईडला हे असं आहे आतमध्ये पूर्ण. हे बघा, ते पण आतमध्ये पूर्ण असं गुहा टाईपमध्ये. इथून तुम्ही आलात ना की पुढे इकडे तुमच्या राईट साईडला तुम्हाला हनुमानांचं मंदिर भेटेल. हे बघा, हे काय असं आहे. तर आता आपण या साईडून आलो आहे गणेश मंदिरामध्ये. तर हे समोर तुम्ही बघू शकता जोगेश्वरी माता मंदिर आहे. त्या मंदिरातून तुम्ही सरळ वरती चालत आल्यानंतर तुम्हाला इथे हे गणपतीचं मंदिर आहे, छोटंसं असं मस्त. बट त्या मंदिराचे पण म्हणजे गणपतीचं असं वैशिष्ट्य आहे की तुम्ही 1 रुपयाचा कॉईन तिथे लावायचा आणि तुमची विश मागायची. जर तो चिपकला तर त्याच्यावरती तुमची विश कंप्लीट होणार असं इथे आहे, म्हणजे असं मानलं जातं. तर तुम्हाला दाखवतो ह्या गणपतीचे डोळे पण तुम्ही बघू शकता, ते एकदम असं realistic eye to eye contact केल्यासारखं वाटतं. हे बघा, आणि ही अशी काय मूर्ती आहे. ह्या दोन मंदिराच्या मध्ये जो हा भाग आहे तो हा पूर्ण तुम्ही बघू शकता. ते ह्या ठिकाणी महाशिवरात्रीला म्हणजे हे जे दिसतंय ना तुम्हाला इथे महाशिवरात्रीला म्हणजे पूर्ण असं सजावट वगैरे केली जाते, पूर्ण लाईट्स वगैरे लावले जातात. तर तुम्ही आलात ना कधी महाशिवरात्रीला तर तुम्हाला इथे पूर्णपणे असं बघायला भेटेल. तर तुम्ही एकदा व्हिजिट करा महाशिवरात्रीला पण. मला जायचं आहे दत्त मंदिरामध्ये, ते आहे वरती, पण त्याचा रस्ता आता इथून जे आहे वरती जाण्यासाठी तो सध्या बंद आहे. तर आपण आता तो बाहेर निघून म्हणजे आता ज्या एंट्रन्सने आपण आतमध्ये आलेलो त्या एंट्रन्सनेच पुन्हा बाहेर निघायचं आणि तिकडून तुम्ही सरळ मागच्या साईडून वरती जाऊ शकता आणि दत्त मंदिरात जाऊ शकता. आणि हे ह्या साईडला पूर्ण असं आहे, इथे पण असं गुफा टाईपमध्येच आहे. इथे पण रेखीव काम केलेले आहेत पूर्ण असे, हे बघा हे असे त्या साईडला पण आहे पूर्ण, हे खाली असं पूर्ण असं केलेलं आहे या साईडला. दत्त मंदिरात जाण्यासाठी तर ते मागच्या साईडून जो रस्ता आहे ते वरती जायला, कारण पाऊस पडलाय तर शेवाळ वगैरे पूर्ण झाले तर तिथून स्लिपरी होतं. सो ह्या रोडनी तुम्ही बाहेर आलात, जसं आपण आतमध्ये गेलो होतो तसंच बाहेर आल्यानंतर इथून असं बाजूतून वरती जायला, जे की तिथून जातात आहेत तिथून वरती जाण्यासाठी रस्ता आहे. तर तुम्ही त्या साईडून वरती गेलात ना की तुम्हाला दत्त मंदिर दिसेल. सो आतून जाण्यापेक्षा बाहेरून या, कारण की आतमध्ये पूर्ण स्लिपरी वगैरे झालेलं आहे. तर बाहेरून आला तर तुमच्यासाठी बेटर राहील, कारण हा पूर्ण असा रोड आहे, इथे ॲक्च्युली तुम्ही स्लिप वगैरे होऊ शकत नाही. सो इथूनच तुम्ही ट्राय करा जाण्यासाठी. तर चला तुम्हाला मी वरती दत्त मंदिर दाखवतो कसं काय ते. तुम्ही तिथून वरती आलात ना की तिकडून त्या साईडून असं तुम्हाला जायला रस्ता आहे, असं तुम्ही येऊ शकता वरती. बट तिथून पण असं तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला 2 मिनटं. इथे पूर्ण शेवळ झाले तर स्लिप होते. मी येताना इथून आलो ॲक्च्युली, म्हणजे हा जो आहे ना इथून रस्तावरती आला आणि तिथून मी उतरून म्हणजे ते हे भिंत क्रॉस करून मी ह्या रोडने असं आतमध्ये खाली आलो आहे. बट हा स्लिपरी रोड आहे, तुम्ही ह्या रोडने येऊ नका. सो तिथे जे हे वरती इथून तुम्ही आलात ना की त्या साईडून वरतून असं इथून फिरून यायला रस्ता आहे असा, तर तुम्ही येऊ शकतात असं आहे. आणि हे पूर्ण बघा खाली, जिथे की आपण खाली आता थांबलेलो, मी तुम्हाला दाखवलं, जिथे महाशिवरात्रीमध्ये असं डेकोरेशन केलं जातं, ती ही पूर्ण असं आहे. इथून मंदिर आहे गणपतीचं आणि इकडून खाली देवीचं मंदिर आहे. तर आता तुम्हाला दाखवतो मी दत्त मंदिर, हे काही इथं लिहिलेलं आहे दत्त मंदिर. तर दत्त मंदिरात आपण जाऊयात. तुम्हाला दाखवतो इथे पूर्ण तेलाचा असा फ्रेग्रन्स येतोय पूर्ण असं ह्या साईडला, हे बघा. आणि इकडे हे त्रिमुखी दत्त आहेत, असं काही इथे आहे. तर हे एक मंदिर आणि हे बघा इकडे असं काय आहे हे मंदिर. म्हणजे आता ह्या ठिकाणी 5 मंदिरं आहेत टोटल. जोगेश्वरी माता मंदिर पकडून सर्व टोटल 5 मंदिरं आहेत. तर पाचीच्या पाची मंदिरं आपले फिरून झालेले आहेत. तर ह्याच्याबद्दलची मी माहिती तुम्हाला अजून म्हणजे शॉर्ट्समध्ये वगैरे अशी टाकेलच, सो तुम्ही असंच व्हिडिओमध्ये राहा.
मुंबईच्या गडद इतिहासात लपलेलं पण आजही तेजस्वीपणे जागृत असलेले एक शक्तिपीठ म्हणजे जोगेश्वरी माता मंदिर. जोगेश्वरी माता मंदिर हे एक अतिशय पुरातन आणि श्रद्धास्थान मानले जातं. या परिसराला नाव देणारं हेच एक मंदिर मानलं जातं. या मंदिराचा इतिहास 17व्या शतकापर्यंत मागे घेऊन जातो. माता जोगेश्वरी ही देवी अष्टमातांपैकी एक मानली जाते आणि तिची पूजा दुर्गा देवीच्या स्वरूपात केली जाते. या मंदिरात खडकात कोरलेली गुफा आहे, जी भारतातील जुनी लेण्यांपैकी एक मानली जाते. गुहेच्या आतमध्ये महादेव, गणपती, हनुमान, दत्तात्रेय यांचे मंदिर आहे. महाशिवरात्र, नवरात्र आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी येथे हजारो भक्त दर्शनासाठी गर्दी करतात. मंदिर परिसर शांत, पवित्र आणि भक्तिभावाने भरलेला आहे. इथे केवळ दर्शन नाही तर साधना, ध्यानधारणा, आत्मशांतीचा अनुभव मिळतो. आणि तसेच येथील रहिवासी शाळकरी मुले इथे अभ्यास करण्यासाठी येतात. जोगेश्वरी देवी भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारी माता मानली जाते. हे केवळ श्रद्धेचे नव्हे तर मुंबईच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसांचाही प्रतीक आहे.
आता मंदिरातून बाहेर आलो तिथून दत्त मंदिरातून, तर हे ह्या साईडून असं परत पुन्हा ह्याच रोडने खाली निघालोय. आणि हे बघा इकडे असं आहे. आणि ऑलमोस्ट आमचा छोटा ट्रेक झाला इकडे, पूर्ण घामाघूम. तर आत्ता आपलं ते मंदिरांमध्ये फिरून झालं, मी आलोय गाडीमध्ये, आता इथून जाणार मी घरी. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं की तुम्ही जर इकडे येणार असाल तर बेस्ट टाईम तुम्हाला सांगतो मी 6 ते म्हणजे काहीतरी 1 वाजेपर्यंत आहे. 1 वाजता पुन्हा मंदिर बंद होतं, म्हणजे तिथे आतमध्ये जी जाळी वगैरे लागलेली ती बंद होते 1 ते 4:30 वाजेपर्यंत आणि तिथून पुन्हा 4:30 वाजता ओपन होते ते 9 वाजेपर्यंत. म्हणजे असा काहीतरी टाईम आहे. बट सकाळचा टाईम बेस्ट आहे. तुम्ही याल, गाडी वगैरे तुम्हाला पार्क करायला भेटेल, मग तुम्ही पटकन दर्शन करू शकता, म्हणजे तिथे फिरू शकता, बघू शकता सर्व काय आरामात. म्हणजे तिथे गर्दी वगैरे काय नसते, कोण नसतं. आणि आता ट्रॅव्हलिंगचं म्हणाल तर ट्रॅव्हलिंगसाठी तुम्हाला काय करावं लागेल, प्रायव्हेट गाड्या तर घेऊन येऊ नका पहिली गोष्ट. म्हणजे जर आणाल तर फक्त बाईकने या, फोर व्हीलर आणू नका. फोर व्हीलर आणली तर इथं पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. बाईक आणली तर बाईक तुम्हाला लावता येईल, कुठेही पार्क करता येईल, तर तुम्ही बाईकने येऊ शकता. गुगल मॅपवरती तुम्हाला लगेच दाखवेल, जोगेश्वरी माता मंदिर टाकलं किंवा केव्स टाकलं तर लगेच भेटेल, तर त्या रूटने तुम्ही येऊ शकता. आणि दुसरी गोष्ट ट्रेनने, तर ट्रेनने यायचं असेल तर वेस्टर्न लाईन आहे, जोगेश्वरी स्टेशन म्हणून रेल्वे स्टेशन, तर तिथून तुम्ही जर आलात तर ईस्ट साईडला रिक्षा तुम्हाला भेटेल, रिक्षा वगैरे अवेलेबल होईल. 5 ते 7 मिनिटाचा रस्ता आहे, तुम्ही चालतही येऊ शकता, त्याचा काय म्हणजे हे नाही आहे. आणि बस वगैरे पण आहेत, बसेसचे नंबर काहीतरी 340, 228, 105 असं म्हणजे काहीतरी आहेत, 28 नंबर वगैरे त्या रूटला ज्या चालतात त्या, तर त्या बसेसनी पण तुम्ही येऊ शकता. त्या बस पण तुम्हाला तिथे म्हणजे बाहेर मेन रोडवरती तिथून तुम्हाला 5 ते 7 मिनिटाचा रस्ता आहे, तर तिथून तुम्ही येऊ शकता. आणि मस्त आहे, म्हणजे त्या मंदिराच्या इथे तुम्ही आतमध्ये आलात तर तिथे वातावरण मस्त आहे, पूर्ण एकदम थंड आहे. पावसाळा आहे आता, तर पावसाळ्यामध्ये पण तुम्हाला येईल. आणि मला जेवढं जमलंय तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. आणि ॲक्च्युली तिथे त्या ज्या केव्ज आहेत ते भरपूर जणांना असं माहिती नाहीत, मुंबईमध्येच आहे, बट ते कसं त्या ठिकाणी कोण जात नाही एवढं, जसं की म्हणजे मुंबईमधल्याच लोकल माणसांना पण माहिती नाही. ॲक्च्युली जोगेश्वरीमधले आहेत त्यांना माहिती आहे, बट बाहेरचे असे कोण आहेत त्यांना कोणाला माहिती नाही आहे. सो तुम्ही एकदा व्हिजिट करा, मस्त आहे. मी पण आता जाऊन आलो, मी ऑलरेडी पहिलं पण जाऊन आलो आहे, पण आत्ता मी म्हटलं व्हिडिओ शूट करूया, मग त्यासाठी आलेलो. आणि तुम्ही पण जाऊन या. बाकी तर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, ते तर विसरू नका. आणि सो चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात आपण.
You got someone new, I know.